मग मग एकच प्रश्न सांगायचा ना.
मी तो नाही का?
मग मग नाही तर कोणाचे?
मग आजी इकडे. हाय, नमस्कार.
शर्ट. नमस्कार.
बरं, एक प्रश्न विचारतो तुला मी.
हं. विचार.
पिऊ का रितू?
दोन्ही.
दोन्ही कस काय?
मग दोन्ही महिना ती.
तू काल कस काय बोलली मग? तू काल कस काय बोलली?
मग काल एकच प्रश्न बोलायचा होता.
तो हे विचार केला का की मला का वाटलं असं, रोहिणीला का वाटलं असं?
हा. हा. काय नाही वाटलं कोणाला.
तू विचार केला का?
काय नाही विचार केला.
तर किती पटकन विचार करून लगेच उत्तर दिलं.
मग आज दिलं ना मग दोन्ही बी.
हा, हे सांग मला. किंवा रोहिणीला काय वाटलं असं?
शर्ट शर्ट
हा,
हम्म? काय
तू याचा विचार केला का रोहिणीला काय वाटलं असं का रामला काय?
काय कोणाला काय व्हिडिओ साठी कोणाला काय वाटत नाही.
हम्म?
काय आपलं बोलायचं काय रे?
काय कशाला बोलन?
हा, काय कसं बोलत?
माझ्या मनात ती गोष्ट फिरायला लागली माहिती का?
हम्म?
तुला वाटतं का आम्ही जालन्याला जाव दोघी दो दोघं?
मला नाही वाटत. जा जा, आम्ही बी येत.
तुम्ही कशाला येता मग?
हम्म?
तू ओम भाऊ म्हणली आणि पिऊ बोलली.
हम्म. मग रामभाऊ आणि
लहान आहे तर मग काय आम्ही ते काय तो मुलगा नाही का मी?
काय मला विचारू नको प्रश्न बरं. काय बी तू माणसाला कोळ्यात टाकतो तू.
कोण कोळ्यात टाकतं? मी काल काय बोललो का तुला एक शब्द बी?
नाही, जे खरं आहे ते बोलले भैया.
मायाकून काही कम पडलं का?
हम्म.
हे सांग मला.
करता धरता ते माणूस आहे.
आम्ही काहीच नाही करत. हा, क- करतो का नाही मी हे सांग मला, तू स्पष्ट बोल.
तुला आणि तू आत्ता करतो ना.
असं विचार करून नको बोल. त्यात भाऊन दावा.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक भन्नाट प्रोडक्ट घेऊन आलेलो आहे, ज्याचं नाव आहे AGARO Regency Multi Cook Kettle. ही अशी एक केटल आहे जी तुमचं किचन लाईफ सोपं करते. मग घरी असाल, हॉस्टेलमध्ये असाल किंवा ट्रिपवर असाल, यामध्ये तुम्हाला मिळतं एक स्टीमर, प्लास्टिक बॉल, एक रॅक, सोबत मिळतं आहे ग्रिल रॅक आणि स्टील पॉटसह डबल कुकिंग, म्हणजेच वेळ आणि गॅस दोन्हीही वाचतं. हे केटल जे आहे ते मल्टी यूज आहे, म्हणजेच एकाच वेळी तुम्ही केटलमध्ये कुकर आणि स्टीमरचा वापर करू शकता. सोबतच हे पोर्टेबल आणि स्टायलिश आहे, म्हणजे प्रवासामध्ये देखील किचनची सोय होणार आहे. यामध्ये तुम्ही पाणी उकळू शकता, चहा, कॉफी, सूप, मॅगी, पास्ता आणि करीसारख्या लिक्विड बेस्ड डिशेससुद्धा बनवायला यामध्ये सोपं आहे. आम्ही यामध्ये नूडल्स बनवणार आहे. सर्वात आधी नूडल्स टाकून घेतलेले आहे थोडे याला नरम होण्यासाठी. यामध्ये भात बनवणं असो किंवा कुठली भाजी बनवणं असो, एकदम सोपं आहे आणि मला हे वापरायला खूप आवडलेलं आहे. याला मी पाचपैकी साडेचारची रेटिंग देणार आहे आणि लाईट आणि गॅस दोन्ही वाचतं, त्यामुळे हे युजफुल आहे. तर आपले जे नूडल्स आहे ते देखील नरम झालेले आहे. आता त्याला आपण एका बॉलमध्ये काढून घेऊया आणि त्याला आता फ्राय करूया. यामध्ये मिळणारे जे अटॅचमेंट आहे त्या स्टीमरमध्ये तुम्ही भाज्या, मोमोज स्टीम करू शकता. सोबतच त्याच्यामध्ये प्लास्टिक बॉल जो येतो त्यामध्ये तुम्ही केक, ढोकळा, इडलीसाठी वापरू शकता.
एग रॅक जे आहे त्यामध्ये परफेक्ट तुम्हाला उकडलेले अंडेसुद्धा मिळणार आहे आणि ग्रिल रॅक जे आहे ते चिकन ग्रिल करण्यासाठी वापरू शकता. सोबतच आपण याच्यामध्ये आता सूप बनवणार आहोत, त्यासाठी पाणी टाकून घेतलेलं आहे. नंतर भाज्या टाकल्या थोड्या आणि लागलीच याच्यामध्ये सूपचं जे पावडर आहे ते टाकणार आहोत आणि लागलीच आपला सूप जो आहे ते तो पण तयार होणार आहे जस्ट नावमध्ये. तर हे जे किटल आहे ते मल्टी यूजसाठी आहे, खूप मस्त आहे. मला तर हे किटल खूप आवडलेलं आहे. आपला सूप पण तयार झालेलं आहे, बघा किती छान झालेलं आहे. तर याची टेस्ट पण खूप मस्त झाली होती. आता याला धुवायचं कसं तो एक प्रश्न येईल तुमच्याकडे. त्याला धुवायसाठी काहीही तुम्हाला अवघड नाही आहे. सर्वप्रथम जे केटल आहे ते तुम्हाला थंड होऊ द्यायचं आहे. त्यामध्ये केटल जे आहे ते सिंकमध्ये नाही धुवायचं तुम्हाला, ते काउंटरवरच ठेवून तुम्हाला धुवायचं आहे. तर बाटलीने किंवा एका जगाने तुम्हाला त्यामध्ये पाणी ओतायचं आहे, साफ करून घ्यायचं आहे. नंतर थोडं साबण किंवा डिशवॉश लिक्विड जे आहे ते तुम्हाला त्याला घासायचं आहे आणि स्वच्छ करून घ्यायचं आहे तुम्हाला सिम्पली थोडं पाणी टाकून. आणि जेव्हा ते सुकून जाईल म्हणजे वेट होईल त्यानंतर तुम्ही परत त्याला वापरू शकता. लक्षात ठेवा, याला कधीही तुम्हाला डायरेक्टली पाण्याखाली धरायचं नाही आहे, कारण की इलेक्ट्रिक केटल आहे. तर ह्या प्रोडक्टची लिंक जी आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, सोबतच कमेंट बॉक्समध्ये सुद्धा पिन केलेली आहे, तिथून तुम्ही सिम्पली पद्धतीने मागवू शकता. चला बाय बाय.
प्रश्न विचारला तेव्हा तो विचार केला का?
नाही. मग आता बी आता विचार करत नाही.
मग तसं तर आता नको करू विचार. मग सांग पटकन काय बोलावलं मी.
मग काय सांगू? काय सांगायले ना आणतो म्हणून.
हा मग तू काल कस काय बोलली?
मग काल ते एकच नाव घ्यायचं म्हणे, मग कोणाच नाव घेऊ? तुम्हाला सांग, एकच नाव घ्यायचं म्हणे.
मग दोघाचे नाही घ्यायची.
हं? नाही नाही ते मग हे होतं, ते व्हिडिओ होता ना भैया.
मग आता हे बी व्हिडिओच आहे ना,
मग मग याच्यात बी म्हणते ना मग तुला दोन्ही आहे ना माहीत.
त्याच्यात वेगळं आणि याच्यात वेगळं कसं काय?
ते तसंच असतं, वेगळ्या वेगळ्या व्हिडिओ घ्यायला लागते ना.
काय बोलती तू आणि काय नाही.
मग काय म्हणतो तू न काय नाही.
म्हणलं घेईन मग माया महिना,
हा.
जाऊ दे, जसं देवाने दिलं आपल्याला तसं राहायचं,
हम्म.
सगळ्या गोष्टीत खुश राहायचं, पॉझिटिव्ह राहायचं बस.
हा. हम्म. निगेटिव्ह कधीच राहत नाही भैया.
रोहिणी इकडे का? रोहिणीला विचारतो मी आता. रोहिणी, ए रोहिणी इकडे, व्हिडिओ चालू आहे.
ते सगळे भांडे झाल्याशिवाय रिकामी नाही.
आता तिला का प्रश्न विचारतो मी. रोहिणी इकडे इकडे, व्हिडिओ चालू.
गाणं गाणं चालू आहे, कॉपीराईट बसन बरं.
नाही नाही बस इतका नाही आवाज येत. ती खिडकी लावून घे.
ते दिस जावा चालत म्हणून आलो तुमच्या.
हं, बस इथं.
का
तुझी आई तुला हाकलून देते का माहेरी गेल्यानंतर?
नाही,
मग आपण जिथे राहतो तुझी आई काऊन नव्हती येत जास्त?
ते जवळ होतं म्हणून येत नव्हती मम्मी. काही काम असतं म्हणून येत नाही मम्मी.
हो का?
हा.
कालच्या कमेंटमुळे सुधारली का तू?
तिने वाचल्याच नाही.
आपल्या चांगल्यासाठी कमेंट करतात लोक, हे माहिती का तुला?
मी कमेंट वाचलेच नाही काल. कमेंट वाचलेच नाही मी, आज बी नाही वाचले.
हे माहिती का तुला ते सांग, मी काय बोलाल तुला?
ते आपली सुधारणा होईल म्हणून कमेंट करतात ते.
हा बरं, मेन विषयावर येऊ आपण. तुला सांग, तुझी आई आवडती का मै आई आवडती? सांग सांग आता, सांग ना, सांग लवकर.
माझी आई
तुझी आई आणि ही आई काऊन नाही आवडत?
आवडते कसं काय?
मी काय विचारलं प्रश्न?
अरे तुम्ही इतका अवघड विचारणार तर मग कसं सांगू तुम्हाला?
काय अवघड विचारलं?
मग दोन्ही आई सारखेच आहे.
तू हे शब्द बोलली का पहिले?
कोणाला बी आपलं आपलंच आवडत असते काय.
म्हणजे मी तो नाही का मग?
मग मग एकच प्रश्न सांगायचा ना.
मी तो नाही का मग?
मग मग नाही तर कोणाचे?
आजी इकडे दोन मिनिट, आता आजीला विचारतो. क्लिअर क्लिअर होय ना आज काय विषय काय नाही, कोण कुठं चालतो कोण कुठं नाही. आता आजी बा कशी विचार करून बोलते पाय बघतो. या बरं आजी
काय
इकडे या बरं, इथं बस बरं.
बाई झोका द्यायचा ना.
दोन मिनिट नमस्कार करा पहिले.
हं. नमस्कार.
आणि लाईट जायले म्हणून अंधार चेहरे आले. तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
हा हो विचारा.
हा,
हं.
तुम्हाला
विचार ना.
हं.
कोणाचा स्वभाव आवडतो, ओम भाऊचा का राम भाऊचा?
आता हा बाय मला काय भाऊ दोघांचं आवडते ना. आजीला गाणी सारी सारखी असते बाबा, तो सारखा तो बरोबर.
आहे का तुझी सासू बरोबर?
मग
तुम्ही काय बोलले दोघी?
आम्हाला काय सगळेजणांना असा विचार प्रश्न नव्हता, आम्हाला एकट्याचाच प्रश्न होता.
मी काय विचारलं?
आ मग मला भाऊ
हां.
राम भाऊ, राम भाऊ आवडतो का?
हा बा
तू काय
काय बोललो?
हा भाऊ म मला का नाही हा बा मला ही नाच सारखी, मला ती नाच सारखीच.
आजी तू मनाचं होतं एकाचच नाव सांगायचं असं मनाचं होतं तो.
आता काल भाऊनं प्रश्न विचारला यांना, काय विचारला?
मला तो नातू सारखा ती सारखा.
काय विचारला? पिऊ का रितू?
हा
आई काय बोलली पटकन? काय बोलली?
काय बोलली?
रितू.
हं, तू
पिऊ तू.
परी.
परी.
हा, कोमल का रोहिणी?
परी नाही, पिऊ म्हणल्या, पिऊ.
परी.
परी नव्हतं, परी नव्हतं.
परी म्हणली.
रि पिऊ का रितू? तुम्ही पिऊ म्हणल्या.
हा
कोमल का रोहिणी? रो- कोमल म्हणल्या. राम का ओम?
हा हे बा,
तर ओम म्हणल्या.
हा हा
हा आजी, कोमल का रोहिणी?
असं म्हणलं.
नाही मला
काय म्हणली आई?
ती मी नव्हती आता इथं.
ऐकून तर काय, आई काय म्हणली?
हो ना.
कोमल.
हां.
मग हे वे-
ए घेशील तर घे व्हिडिओ बाबा, हे चौकशा करू नको, परेशान करू नको.
आता खरं बोलल्यावर कोण राग याल तुला?
मग जे एकच एकाच नाव घ्या सांगितलं त्यानं, माहिती का तुला?
पण आता मी दुसरा व्हिडिओ गेलो नाही हो.
मग मी काय साऱ्या गावाचं घेऊ का? चालू आहे तिकडे.
हे बा, खरं बोललं ना हे असं आहे.
तुम्ही कशाला कालचं हे करायला मग?
रिकामी काम करते.
कागद कुठं?
काय रिकाम काम करायलो?
बाई तिकडे जाय.
कुठं जाऊ?
जाय कुठं बी.
आपल्या गोळ्या बरोबर आहेत. कोणाच्या गोळ्या आहे?
खरोखर बोलायला का ना रोहिणी? हा
त्या गोळ्या ठेवून राहिला का?
आ, कालची गोष्ट झाली ती कशाला काढली?
अरे व्हिडिओ गेलो मी, जसं त्याने भाऊन व्हिडिओ घेतला तसा व्हिडिओ गेलो.
मग कालची गोष्ट झाली,
तुम्ही दोघी सिरियस भांडणं करायला का तुम्ही दोघी? मग
काल झालं गेलं जाऊ दे, आज कशाला झालं?
कमेंट आलती एक की रोहिणीला तिची आई माहेर येऊ देत नाही मग म्हणून ती जात नाही माहेर.
नाही, माझी आई एवढी होती माहेरी.
आणि रोहिणी खूप ॲटिट्यूड दाखवती. काय ग तुझ्याकडे ॲटिट्यूड दाखवायला?
मला काय माहित.
मग तू व्यवस्थित राहत जाय ना. हा
हम्म.
मस्त हसून खेळून व्हिडिओ बनवायची, थोडंफार इन व्हिडिओमध्ये इंटरेस्ट घ्यायचा रोहिणी. तू किती वेळ सांगणार आहे मी, सांग बरं.
बर.
आणि तुमचे हे पूर्ण कमेंट वाचूनच मी आज व्हिडिओ बनवलो बरं, परत काल जसा बनवला तसा, बरोबर का?
हो.
जेवण केलं का?
नाही अजून कामच, ज- भांडे घासता घासता आले.
कधी करायचं? आई कुठे?
जा घ्या आता म्हणा सॉरी आई तुम्ही.
आई आवाज दे, अंधार आहे ना.
जा ना तिकडे, घ्या ना घ्या ना सॉरी म्हणा. नाही.
कुठे कुठे?
या इकडं आई.
या आई इकडे हे बाय. आई इकडे दोन मिनिटं बस ना, बस तसं.
मी नाही येत ना. हा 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 सांग.
हा, काय विचारात पडली? अरे व्हिडिओ बनवलो मी, अंधारात काहीच दिसेना. इकडे
तसंच पाहिजे तुला, अंधार कुंधारच पाहिजे.
इकडे ना, जसं भाऊना व्हिडिओ घेतला मी काही बोललो का नाही?
पोरगी पडणार नाही.
मग माझा बी काही व्हिडिओ असेल ना. या इकडे तुम्ही, तिकडे अंधारात काय करा चालन मग वाढा ना.
भाऊने वही घेतली, पेन घेतलं, नाव लिहिले, तो काय जोय.
हा आई, तर हे माझ्या डोक्यात वही पेन.
हा हा काय बोलायलास बोल.
ऐक तुला काय बोलायला, एक एक कमेंट आली, राम्या नुसतं कॅमेरा घेऊन व्हिडिओ काढायला काय लागतं, राम्या नुसतं घेऊन किचनमध्ये व्हिडिओ काढतो, ते तर आम्ही बी करू शकतो, अशी कमेंट आली.
हा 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 कर ना, करा ना म्हणा.
तेच म्हणतो ना मी, आता हे व्हिडिओसाठी काय काय घेणं पडते मेहनत, मी असं नाही सांगू शकणार.
हा ते क किचनमध्ये घेऊ, हॉलमध्ये घेऊ, तुम्हाला करायचा तुम्ही करा म्हणा.
लग्नाच्या तर आधी मी व्हिडिओ बी नव्हतो घेत. लग्नाच्या आधी म्हणजे माझा साखरपुडा झाला का त्याच्या आधी मी व्हिडिओमध्ये बी नव्हतो येत. बरं तुला काही विचार यायले का? सॉरी बाबा,
मला नाही काही विचार आहे.
माफी मागतो जास्त कधी बोललो असेल तर. त्याच्या पुढं काय करू सांग? का
काही नाही करायचं.
आजचा टॉपिक होता आहे त्या व्हिडिओचा.
हम्म.
आता हे बघ, आपण व्हिडिओ बनवतो, आपल्या फॅमिलीमध्ये रोजचे कॉन्टेंट देणं पडतात.
हम्म. हम्म.
मग काय द्यावं रोज सांग बरं तू.
नाही हेच आता भाऊ म्हण
आता भावना बनवला तसा व्हिडिओ म्हणून मी असा बनवलाय.
भाऊ म्हणायला आता सगळं फॅमिली घेऊनच व्हिडिओ बनवावा लागतो.
मी पॉझिटिव्ह घेऊन व्हिडिओ बनवलो ना, तुला हे समजलं का? मी तुला काय सोबत खरं खरं भांडणं करायलो का?
हम्म.
आता तुम्हाला माहिती आहे माझ्या पोरीला किती जीव लावती आणि रितूला बी, भाऊच्या पोरीला बी किती जीव लावती हे मला माहिती.
हम्म.
मी तुला बोललो की हे शब्द कधी असे अशात की व्हिडिओ चालू असतात, व्हिडिओ बंद, व्हिडिओ नसून घेताना व्हिडिओ जस्ट चालू आहे म्हणून घेतला विषय. तू काय एवढं लगे तिच्यावर लगे नाराज होईल? रोहिणी बी काय म्हणली पाहिजे का,
हम्म.
सॉरी म्हणा म्हणून आयला.
हम्म.
रोहिणी म्हणा म्हणून म्हणलं ना, मी मनाने बोललो. थांबला का पाऊस आता?
आत्ता येते हा, लाईटच नाही ना, कालपासून लाईट येतच नाही ना.
बरं चलतोय, लेकीकडे नेऊन सोडतो तुला आता. कच चालती?
मालिकीकडे जाऊन माय लहान लहान नातीचं काय करू?
एक नात्याला घेऊन जा सोबत.
नाही रे. ते दोन कोणाचं
तुला ध्यान नाहीत का काय मामाचं मावशीचं?
येते मग काय करू, इलाज नाही ना. हे हे परपंच सोडून जाता येत नाही ना मला.
तुझ्याशिवाय राहत नाही ती.
हम्म.
बरं चला त्याच्यावर
हो.
सकाळी भेटू आता.
हो.
तू सिरियस घ्यायली काय मग?
कशाचं? हे माईला सगळे लेकरं सारखे असतात.
हे मला माहिती आहे.
हां, आज तुझं नसते माईजवळ.
हे भाऊचं लग्न झाल्यानंतर मा माझ्यासाठी तो काय केलं, त्याच्या आधी काय केलं हे मला माहिती.
माहिती आहे ना तुला?
आज थोडी काय असतं, घरात चालायचं म्हणल्याच्या नंतर काही काही गोष्टी सोडून देण्या पडतात.
काही धरावं लागते, काही सोडावं लागते.
तू धरूनच बसशील तर मग ते संसार चालत नाही.
हम्म. जेवा बसली कोमल जेवायला?
बघा आजचा व्हिडिओ कसा वाटला.
येईन मग इकडे इकडे नाही बसत का?
तुम्ही काय एवढं मनावर घेऊ नका. व्हिडिओ टाळायची ती कन्सेप्ट तशी असती बोलायची. मेन रोल तेच आहे आईचा, म्हणून दोघांचे चॅनल चालतात ना एका फॅमिलीमध्ये. भाऊचं वेगळं आणि माझं वेगळं. मग दो दोन्हीकडे आई सेम बोलायला लागली तर व्हिडिओ कसं चालणार मला सांगा बरं तुम्ही कमेंट करून. मला नाही वाटलं बाबा असं कधीच की आई भाऊला जास्त जीव लावती, ऋतूला जास्त जीव लावती आणि माझ्या पोरीला घेत नाही. मला नाही वाटलं असं कधी.
कारण की रितू जास्त पिऊ जास्त रडते म्हणून आई पिऊला घेते. सरळ सरळ उदाहरण सांगतो मी. आणि पिऊ रड रितू रडत नाही, काहीच चिडचिड करत नाही.
पिऊ खेळती. एका जागेवर प एका जागेवर पडते म्हणून तिला घेत नाही.
भाग्यवान आहे मला अशी मुलगी भेटली. जास्त काही हे नाही हे नाही, तिला झोपू घातलं की झोपून राहते.
आज लय रडली.
आणि आज दिवसभर झोपेल नाहीये. तुम्ही खूप कमेंट करतात ना, रोहि रितू झोपेल राहते.
आंघोळच घातली नाही तिला.